की ईव्हीएमच्या द्वारेच आम्ही सत्तेवर येऊ शकतो. विदाऊट ईव्हीएम नसेल तर कधीही भाजप सत्तेवर येऊ शकत नाही, हे लिहून घ्या आम- आमच्याकडून हे सगळं.
ईव्हीएम हटलाव यासाठी काँग्रेस काळापासून आम्ही आंदोलन करतो आहोत. ईव्हीएम पूर्वीही दोषपूर्ण होती, आताही दोषपूर्ण आहे.
एकशे बत्तीस सीट भाजपचे कोण देणार हो यांना? या या लोकांना, ह्या मनुवादी पक्षाच्या भाजपला कोण वोटिंग करत आहे?
ईव्हीएम विरोधी कृती स्थापन करून जे आहे सोलापूर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. अ, आपण पाहू शकता, बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनास पाठिंबा देण्या- देण्यात आलेला आहे. सोलापुरातील बुद्धिजीवी वर्ग जे आहे, तर इथं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम हटाव अशी घोषणा देत त्यांनी अ, एक आत्मक्लेश आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, समीउल्ला शेख. काय सांगाल, काय आहे तुमचं प्रमुख मागणी?
अ, आमची प्रमुख मागणी आहे की हा जो ईव्हीएमचा जो घोटाळा होत आहे दरवर्षी, दर म्हणजे प्रत्येक इलेक्शनमध्ये ईव्हीएमचा घोटाळा होण्याचे संकेत लोक सगळे सगळे लोक सांगत आहे, लक्षात ठेवा. तरी सुद्धा अ, भाजप गव्हर्नमेंट जे ना ह्या ईव्हीएमला पकडून राहिलेली आहे, कारण की त्यांना असं वाटतं की ईव्हीएमच्या द्वारेच आम्ही सत्तेवर येऊ शकतो. विदाऊट ईव्हीएम नसेल तर कधीही भाजप सत्तेवर येऊ शकत नाही, हे लिहून घ्या आम- आमच्याकडून हे सगळं. तर दोन आम्ही आता मी सांगितल्याप्रमाणे दोन हजार नऊ मध्ये जेव्हा काँग्रेस गव्हर्नमेंट सेकंड टाइम जेव्हा निवडून आली, तेव्हा ह्याच भाजपनी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन, सुब्रमण्यम स्वामी जे भाजपचे खासदार होते, त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक पी I दाखल केलं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की ब- भा- काँग्रेस हे ईव्हीएम सेट करून आलेली आहे. आपल्या भाषणामध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, दो- दोन हजार चौदाच्या पूर्वी जे ते पंतप्रधान होते, त्या आपल्या भाषणामध्ये नेहमी सांगायचे की की अमेरिका जसा मोठा प्रगतिशील देश सुद्धा आज अ, आपल्या निवडणुका बॅलेट पेपरवर बॅलेट पेपरवर घेतो, तर आपण का घेत नाही, असं दोन हजार चौदाच्या पूर्वी नेहमी सांगायचे. बाबा तुमच्या नरेंद्र मोदी सांगायचे.
नरेंद्र मोदी सांगायचे.
तर आता सांगा मला, नरेंद्र मोदीच्या हातामध्ये दहा वर्षापासून सत्ता आहे, तर त्यांनी तो जो ईव्हीएमचा जो घोटाळा करण्याची जी मशीन आहे, ती मशीन ते आता का चेंज करत नाहीत? त्यांना विचारायला पाहिजे त्यांना. आपण जर महाराष्ट्र जर आपण इलेक्शन जर घेतलं, महारा आता जर झालेलं विधानसभेचं इलेक्शन घेतलं, तर कुणीही विचार केला नव्हता, कुणीही विचार केला नव्हता की सत्तेवर पुन्हा अ, महाविकास महाविकास आघाडी येईल, असं कुणीही विचार केलेला नव्हता. तरी सुद्धा एकशे बत्तीस सीट भाजपचे कोण देणार हो यांना? या या लोकांना, ह्या मनुवादी पक्षाच्या भाजपला कोण वोटिंग करत आहे?
हा, मराठा समाज त्यांना वोट करत नाही, मुस्लिम समाज त्यांना वोट करत नाही, दलित समाज त्यांना वोट करत नाही, मातंग समाज त्यांना वोट करत नाही, धनगर समाज त्यांना वोट करत नाही. मग त्यांना वोट करताय कोण? निवडून कसं निवडून कसं येतात? फक्त एकच कारण आहे, ईव्हीएम मशीन.
साहेब, मग काँग्रेसने आणलं, मग काँग्रेसने पण काय घोटाळा केला होता का दोन हजार नऊ मध्ये?
केलं असेल केलं असेल आम्हाला माहिती आहे. दोन हजार नऊशे आता तुम्ही प्रूव्ह करून दा- आम्ही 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 काय म्हणतोय आता, आम्ही आता हेच म्हणतो आम्ही आता हेच म्हणत आहे की जो भाजपचा जो स्टँड होता ईव्हीएम मशीन व दोन हजार चौदाच्या पूर्वीचा, तो स्टँड भाजप सरकार आता का घेत नाही, एवढंच आम्हाला हे सांगायचं आहे. काँग्रेसने घेतला असेल, नाही घेतला असेल, ते आम्हाला आम्हाला माहित नाही. त्यांनी प्रूव्ह करावं त्यांनी, कारण की नरेंद्र मोदी स्वतः, नरेंद्र मोदी पंतप्रधान नसताना स्वतः सांगायचा भाषणामध्ये की नरे ईव्हीएम सेट सेट होतो,
हम्म.
समजलं ना? तर जर सेट असेल व त्यांनी सांगितलं ना, आता प्राईम मिनिस्टर, आता जे स्व- स्वतः प्राईम मिनिस्टर झाले ना, त्यांना विचारा की हे बाबा तुम्ही सांगत होता की बाबा ईव्हीएम मशीन सेट होऊ शकतोय, तर त्यांनी पुरावे सबमिट करावे मग.
काय पुरावे आहेत का सेटिंग झालेले काय?
आणि आम्हाला जर आम्हा- आम्ही- आम्हाला जर सांगत असेल, आम्हाला आम्हाला ईव्हीएम नको, सिम सिम्पल सांगतो आम्ही. अमेरिकेमध्ये जसा एवढा मोठा राष्ट्र भारतापेक्षा त्याचं त्याचा जो भौगोलिक क्षेत्र आहे त्याचं ब- भारतापेक्षा जास्त भौगोलिक क्षेत्र असताना सुद्धा तिथं तिथं ईव्हीएम मशीनवर होत नाही. आणि युरोपमध्ये, जपानमध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनवर वोटिंग होत नाही. त्यांनी स्वतः सांगितलंय की ईव्हीएम मशीन हा सेट होऊ शकतो. जेव्हा चंद्रयान जेव्हा चंद्रावर जातो तेव्हा भारतामध्ये, जगामध्ये इथं भारतामध्ये बसून आपण जर सेट करू शकतो एव्हरीथिंग, तर इथं भारतामध्ये बसून ईव्हीएम मशीन का सेट होऊ शकत नाही? एवढं उत्तर द्या.
आता तुम्ही म्हटलं की ह्यांना कोण मतदान करताय, तर आता परवाच असं सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना मतदान केलं म्हणून सांगतात त्यांनी.
बघा, प्रत्येक हंड्रेड पर्सेंट लाडक्या बहिणीला तर प- पैसे मिळाले नाहीत. थर्टी पर्सेंट लोकांना ते थर्टी पर्सेंट लेडीजना किंवा बायका त्या बायांना पैसे मिळाले असतील, पण सत्तर टक्क्याचं काय? सत्तर टक्के आज सुद्धा आज सुद्धा आपल्या घरचा जो खर्च आहे, दर दर महिन्याला आपला वर घरचा खर्च वाढत आहे. दर महिन्याला एक एक हजार रुपये आपला घरचा खर्च वाढत आहे. माझी माझी बायको स्वतः म्हणते मला आता की मागच्या वर्षी मागच्या महिन्यामध्ये आम्ही एवढा खर्च केला होता, या महिन्यामध्ये तेवढाच आम्ही सामान विकत घेतला आहे, आठशे रुपये नऊशे रुपये आम्ही जास्त देत आहे. याचा अर्थ काय आहे? साठ टक्के सत्तर टक्के सत्तर टक्के बहिणींना पैसा मिळत नाही. थर्टी थर्टी पर्सेंट बहिणींना मिळाला असेल, त्यांना ब्राईब, त्यांना इलेक्शनच्या पूर्वी त्यांना ब्राईब देऊन त्यांना आपल्याकडे ओढण्यात आलेलं आहे, लाच देऊन त्यांना आपल्या आपल्याकडे ओढण्यात आलंय.
लाच देऊन बारा
हे हंड्रेड पर्सेंट हे
आता हे किती दिवस चालणार तुमचं आंदोलन कसं?
ब- आमचं आमचं आंदोलन आमचं आंदोलन तर बघा, आम- जो जे- जेव्हापासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे तेव्हापासून आम्ही आंदोलन करत आहे. हे आता पब्लिकच्या हातामध्ये, हे आंदोलन पब्लिकच्या हातामध्ये. जोपर्यंत पब्लिक रस्त्यावर उतरत नाही ईव्हीएमच्या अगेन्स्टमध्ये, जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही, लाखोच्या तादादने तुम्हाला रस्त्यावर उतरणं आवश्यक आहे तुम्हाला. आणि हे ईव्हीएम आम्ही फक्त आंदोलन करून चालत नाही. जोपर्यंत जनजागृती होणार नाही, जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरणार नाही, तोपर्यंत हा ईव्हीएम बंद होणार नाही.
उत्तम भैया नवघरे यांनी आंदोलनाची सुरुवात केलेली आहे सोलापुरात.
थोडं सारखा तुम्ही आपण नाही विचारू, तुम्ही काळी फीत वगैरे लावून बसलेला आहात. सुप्रीम कोर्टाने पण निकाल दिलाय भैया साहेब, हे मतपत्रिकांद्वारे हे नको आणि मशीनद्वारेच हे करा म्हणून सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. सुप्रीम कोर्टाचा अवमान होणार नाही का तुम्ही आंदोलन करा?
संघ परिवाराकडून आणि भाजपकडून परसेप्शन तयार करणं म्हणजे जनमानसामध्ये विविध माध्यमातून एक भूमिका गठीत करण्याचं षडयंत्र वारंवार झालेलं आहे. या देशातील जनतेला, खास करून वृत्तपत्रातील माझ्या मित्रांना, वृत्तवाहिन्यातील माझ्या मित्रांना माझी विनंती आहे की हे आंदोलन तुमच्यासाठी आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे, पीपल मेक्स लॉ, म्हणजे जनता आणि जनताचे प्रतिनिधी हे आपण निवडून देतो आणि निवडून दिलेले प्रतिनिधी कायदा बनवतात आणि जो कायदा म्हणतो तो सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने अवलंबला अवलंबायचा असतो. सुप्रीम कोर्टाचा अवमान या सदराखाली, तुमच्यावर पोलीस केस होईल ह्या सदराखाली, किंवा तुम्ही देशद्रोही आहात, तुम्ही आतंकवादी आहात, तुम्ही तुकडे तुकडे गँग आहात, अशा पद्धतीचं परसेप्शन तयार करून हे मनुवादी, संघवादी, नागपूर संत्रे जर का आमच्याशी खिलवाड करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला सडेतोड उत्तर देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तारेच्या
आता बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनाला तुम्ही पाठिंबा दिला, ठीक आहे, मग आता हे आंदोलन तुमचा पाठिंबा किती दिवस राहणार आहे?
आज या ठिकाणी अचानकपणे निर्णय झाला. काल रात्री बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत पोलिसांनी आम्हाला परवानगी देण्यास नाकारलं. परवानगीचा विचार न करता आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत. आज आम्हाला पोलिसांकडून देखील सहकार्य झालेलं आहे. आता या ठिकाणी शहरातील वेगवेगळ्या संघटनेचे प्रमुख लोक एकत्रित आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये आम्ही या सगळ्यांशी विचार विनिमय करून या आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहोत.
म्हणजे आता ईव्हीएम जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत मागं तुम्ही पण हटत नाही.
ईव्हीएम हटलाव यासाठी काँग्रेस काळापासून आम्ही आंदोलन करतो आहोत. ईव्हीएम पूर्वीही दोषपूर्ण होती, आताही दोषपूर्ण आहे, परंतु ईव्हीएमचा जो उन्माद या संघ परिवारानं आणि भाजपने केलेला आहे तो आता लोकांना डोळ्या उघड्या उघड्या डोळ्यांनी दिसत आहे. काँग्रेसच्या काळात ते दिसत नव्हतं, काँग्रेसवाले झाकून करत होते आणि हे निर्लज्जपणे उघडपणाने करतात. त्यामुळं आमची लढाई सोपी झालेली आहे. ही लढाई पूर्वीही होती आणि आताही सुरू राहील जोपर्यंत ईव्हीएम बंद होणार नाही तोपर्यंत.
तर आपल्यासोबत होते <coughs> बुद्धिजीवी वर्गातील उत्तमभाई नवगिरे यांनी बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनाला सोलापुरातून पाठिंबा दिलेला आहे आणि जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत ही ईव्हीएम बंद होणार नाही असं देखील त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे. इरफान शेख, सोलापूर.